Mumbai महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी वॉर्ड आरक्षण सोडत जाहीर करण्यात आलेली आहे. मुंबई महापालिकेच्या दोनशे सत्तावीस वॉर्डपैकी एकशे चौदा जागा या महिलांसाठी राखीव झाल्या, तर अनुसूचित जातींसाठी एकूण पंधरा वॉर्ड राखीव असतील, तर ओबीसींसाठी मुंबईतील एकसष्ट वॉर्ड राखीव असतील. आजच्या आरक्षण सोडतीमुळे अनेक माजी नगरसेवकांचा पत्ता कट झालाय. तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या माजी नगरसेविका tejaswini ghosalkar यांचा वॉर्ड सोडतीमध्ये ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव झालाय. तर भाजपचे nil somaiya, atul shah, ravi raja यांना आरक्षणाचा फटका बसलाय. मुंबई पालिकेच्या आरक्षणाचा कुणाला नेमका फटका बसलाय आपण जाणून घेऊयात. भाजपच्या माजी नगरसेवकांना फटका बसलेला आहे. प्रभाग एकशे शहात्तर मध्ये ओबीसी महिला आरक्षित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये ravi raja यांचा हा प्रभाग होता. माजी नगरसेवक nil somaiya यांचा प्रभाग एकशे आठ तो देखील ओबीसी महिला आरक्षित करण्यात आलाय. माजी नगरसेवक atul shah यांचा प्रभाग दोनशे वीस हा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झालाय. तर ठाकरेंच्या सेनेच्या माजी नगरसेवकांना देखील फटका बसलाय. माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांचा प्रभाग क्रमांक एक हा ओबीसी महिलांसाठी आरक्षित झालाय. माजी नगरसेवक आशिष चेंबूरकर यांचा प्रभाग एकशे शहाण्णव हा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झालाय. तर माजी नगरसेविका स्नेहल आंबेकर यांचा प्रभाग एकशे अठ्ठ्याण्णव हा ओबीसी महिलांसाठी आरक्षित झालेला आहे. शिवसेनेच्या माजी नगरसेवकांना फटका बसलाय. माजी नगरसेवक मंगेश सातमकर यांचा प्रभाग एकशे पंच्याहत्तर हा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झालेला आहे. त्यानंतर माजी नगरसेवक दत्ता नरवणकर यांचा प्रभाग एकशे सत्त्याण्णव हा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झालाय.